मित्र हो, क्रूरतेच्या सगळ्या बाउंड्रीज क्रॉस करून एखाद्याच्या आयुष्याशी खेळायचं आणि हा खेळ करताना थंड प्रवृत्तीने क्रूर हसायचं हे साध्या माणसाचं काम नाही. एखादा हैवानच हे करू शकतो. बरं, ज्या माणसांसोबत हे झालंय त्याची चूक काय? तर त्याने चुकीचं काम होण्यापासून थांबवलं म्हणून. पण आता मात्र ह्या प्रवृत्तीवर थेट चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. पण या चार्जशीटचे परिणाम मात्र राजकारणातील सरकारमधील एका मंत्र्याला भोगावे लागलेत. आता हा मंत्री कोण हे तुम्हाला माहीतच आहे, तो म्हणजे Dhananjay Munde. पण मग आता त्याच्या या जागी येणार कोण? काही नेत्यांची नाराजी हटवली जाणार का, की दुसरंच नाव या जागी चिटकणार? यावर या नेत्यांच्या प्रतिक्रिया काय? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवर. विधानसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार सत्तेत आलं, त्यानंतरच अडीच महिन्यात एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागलाय. Dhananjay Munde यांच्या रूपानं महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळातील हा पहिला राजीनामा आहे. महाराष्ट्र सध्या भाजप, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं तीन पक्षाचं मिळून Mahayuti सरकार सत्तेत आलंय. Dhananjay Munde हे राष्ट्रवादीच्या कोट्यातून मंत्री होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. संतोष देशमुख यांची हत्या करण्यापूर्वी त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. खंडणी प्रकरणातून ही हत्या झाली. संतोष देशमुख हे खंडणी वसूल करण्याच्या कामात अडथळा ठरत होते, म्हणून त्यांची हत्या करण्यात आली होती. चार्जशीटनुसार या हत्येचा मास्टरमाइंड होता वाल्मिक कराड आणि हा वाल्मिक कराड होता Dhananjay Munde यांचा अत्यंत निकटवर्तीय. म्हणूनच हे प्रकरण धनंजय मुंडेंवर चांगलंच बेतलंय. हा गुन्हा घडला तेव्हापासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया, महायुतीमधीलच भाजपचे सुरेश धस, त्याचप्रमाणे विरोधकांकडून ही मागणी लावून धरण्यात आली होती. पण सरकारने राजीनामा घेतला नाही. पण तो संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करतानाचे फोटो समोर आले. अत्यंत क्रूरता या फोटोमधून दिसून आली आणि त्यामुळे Dhananjay Munde यांचा राजीनामा घेणं सरकारला भाग पडलं. त्यांनी तो घेतलाही. पण आता प्रश्न हा की हा राजीनामा घेतल्यानंतर मुंडेंच्या जागी येणार कोण? आता विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जेव्हा सरकार स्थापन झालं तेव्हा मंत्रिमंडळाच्या विस्तारावरून अनेक कुरबुर झाल्या होत्या. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण महायुतीतीलच काही ज्येष्ठ नेत्यांना मात्र मंत्रिपद देण्यात आलं नाही. त्यामुळे नाराजी अजूनच वाढली. त्यामध्ये एक मुख्य नाव होतं ते म्हणजे छगन भुजबळांचं. आता Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतल्यानंतर Chhagan Bhujbal यांच्या पदरात हे मंत्रिपद पडणार का आणि मुळात हे होण्याची कारणं काय, थोडक्यात पाहूया. डिसेंबर महिन्यात मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यावेळी Chhagan Bhujbal यांचा समावेश झाला नव्हता.
त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. यानंतर Chhagan Bhujbal यांच्या नाराजीची चर्चा रंगली होती. आता Dhananjay Munde यांच्या जागी Chhagan Bhujbal सक्षम पर्याय आहेत. त्यांच्याकडे दांडगा अनुभवही आहे. याच धर्तीवर Mahayuti तील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यात चर्चा झाली. या चर्चेनुसार Chhagan Bhujbal यांना हे मंत्रिपद मिळू शकतं, पण दरम्यान भुजबळ यांना नाशिकचे पालकमंत्रीपद मिळणार नाही. यासोबतच त्यांनी आगामी कुंभमेळा तयारीत आणि आयोजनात हस्तक्षेप करू नये अशी अट भाजपने ठेवल्याचे सांगितलं जात आहे. या अटी भुजबळ यांना मान्य असल्यास त्यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला भाजपाची कोणताही अडथळा नसेल असं बोललं जात आहे. पण आता Chhagan Bhujbal मंत्री का होऊ शकतात याचे कारणही पाहूया. याचं सगळ्यात पहिलं कारण समोर येतं ते म्हणजे मंत्रिमंडळामध्ये ओबीसी समाजाचं रिप्रेझेंटेशन राखणं. मंत्रिमंडळ विस्तारानंतर Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं होतं. यामुळे Chhagan Bhujbal नाराज होते. यावेळी ओबीसी समाजाला राजकारणातून डावललं जातंय का अशाही चर्चा जोर धरू लागल्या होत्या. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला ओबीसी समाजाने तारलं होतं. आता जर एकंदरीतच पाहिलं तर Dhananjay Munde हे ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि Chhagan Bhujbal हे सुद्धा ओबीसी समाजाचेच नेते आहेत. Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतल्यानंतर आता Chhagan Bhujbal यांना जर मंत्रिपद दिलं तर मंत्रिमंडळात ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व राखून ठेवलं जाईल. दुसरं कारण म्हणजे Chhagan Bhujbal यांचा राजकीय प्रभाव आणि अनुभव. Chhagan Bhujbal हे एक अनुभवी राजकारणी आहेत, ज्यांना प्रशासनाचा मोठा अनुभव आहे. त्यांना यापूर्वी महत्त्वाची मंत्रिपदही भूषवली आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ते एक प्रभावशाली नेते मानले जातात. त्यांच्या राजकीय उंचीमुळे ते मंत्रिपद पदासाठी एक योग्य निर्णय ठरतात. विशेषतः अशा वेळी जेव्हा Dhananjay Munde वादावरून सरकार टीकेला तोंड देत आहे. मुंडे यांच्या जाण्यानंतर त्यांच्या अनुभवामुळे मंत्रिमंडळ आणि प्रशासन यंत्रणा स्थिर होण्यास मदत होऊ शकते. यामागचे तिसरे कारण म्हणजे भुजबळांची नाराजी हटवणं. भुजबळ यांनी यापूर्वी त्यांना महत्त्वाची मंत्रिपदाची जबाबदारी न दिल्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. पक्षाविरुद्धच्या त्यांच्या असंतोषामुळे अंतर्गत तणाव निर्माण झाला होता. आता त्यांच्या मंत्रिमंडळात समावेश करून सरकार त्यांच्या निष्ठा अबाधित आहे आणि ते सत्ताधारी आघाडीला पाठिंबा देतात. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट मधील अंतर्गत बंडखोरी किंवा फ्रिक्शनचा धोका कमी झालाय याची खात्री करू शकते. या निर्णयाचा Devendra Fadnavis यांनाही फायदा होतो, कारण ते पक्षातील अंतर्गत इक्वेशन्स इफेक्टिव्हली मॅनेज करतायत आणि प्रमुख नेते सरकारशी सुसंगत राहतील याची खात्री करतायत हे दाखवते. याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत Mahayuti च्या यशात ओबीसी समुदायाने महत्त्वाची भूमिका बजावली. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत चांगली कामगिरी केली हे लक्षात घेता भुजबळांना मंत्री बनवणे हे भविष्यातील निवडणुकींपूर्वी ओबीसींचा पाठिंबा आणखी मजबूत करण्यासाठी एक विचारपूर्वक केलेले पाऊल असू शकते. अनेक मतदारसंघांमध्ये ओबीसी मतदार हा निर्णायक घटक असतो आणि यांचा सतत पाठिंबा महत्त्वाचा असतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्याने Bhujbal यांची नियुक्ती केल्याने ओबीसी मतदारांना सरकारच्या बाजूने एकत्रित करण्यास मदत होऊ शकते. हे Mahayuti च्या ओबीसी समुदायाप्रती असलेल्या वचनबद्धतेला बळकटी देते. त्यामुळेच विरोधी पक्षांना फायदा होऊ शकेल. अशा कोणत्याही असंतोषाला ते आता आळा घालू शकतील. या काही कारणांमुळे Chhagan Bhujbal यांना Dhananjay Munde यांचं हे मंत्रिपद मिळू शकतं. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर Chhagan Bhujbal यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की Dhananjay Munde यांनी नैतिकतेला धरून राजीनामा दिला आहे. पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar लवकरच पुढील भूमिका जाहीर करतील आणि पक्ष कोणत्याही बेकायदेशीर कृत्याला पाठिंबा देणार नाही आणि त्यांनी पक्षाची भूमिका न्यायाचीच राहील असंही स्पष्ट केलंय. Chhagan Bhujbal यांनी मंत्रिपद दिल्यास Mahayuti सरकार ओबीसी समाजाचा पाठिंबा पुन्हा मिळवू शकते, ज्यामुळे त्यांच्या नाराजीचा फटका टाळू शकतो. तसेच शिंदे आणि भुजबळ यांची नाराजी दूर करून सरकारची एकजूट कायम करण्यास प्रयत्न असेल. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार स्थिर ठेवण्यासाठीचा हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो. त्यामुळेच भुजबळ यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.